आदिती मॅडमनं जी काल घोषणा केली होती, ज्या गोष्टी त्यांनी काल सांगितल्या त्या गोष्टीविषयी आपल्याला आज या व्हिडिओमधून क्लिअर करायचं आहे. कारण सर्वसामान्य महिलांना, ताईंना या गोष्टीविषयी, या सगळ्या माहितीविषयी मला तुम्हाला पूर्णपणे डिटेल सांगायचं आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुमच्या मनातील सगळे प्रश्न लाडक्या बहीण योजनेचे हे जे काल नवीन नियम, स्क्रुटनी नियम आहे याचे तुम्हाला सांगणार आहे, ते पण पूर्णपणे तुमच्या भाषेमध्ये तुम्हाला कळेल असं. बघा, आता काल आदित्य मॅडमने सांगितले की मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये एक नवीन गोष्ट ठरवली, तिथं एक ठराव पास झाला आहे, याचा शासन निर्णय लवकरच येणार आहे आणि अवघ्या 10 दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे. ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला तो खूप मोठा व्हिडिओ होता 19 मिनिट, त्यामुळे तुम्हाला कळलं नसेल काय ते. बघा, त्यात त्यांनी एक गोष्ट वारंवार बोलल्या होत्या, कंप्लेंट बेसवरती हे सर्वे असणार आहे. कंप्लेंट बेस म्हणजे काय, ज्या त्यांना त्रुटी आढळून आल्या त्या त्यांच्या गोष्टी त्यांच्या डोळ्यासमोर आणून दिल्या गेल्या, कुणी कंप्लेंट केली असेल काय असेल, याच्या माध्यमातून त्या गोष्टीवरती फोकस करून त्यावरती स्क्रुटनी करायची, त्याची पडताळणी करायची. त्यामध्ये बघा, पहिलं आहे परराज्यामधील महाराष्ट्रातील एखादी मुलगी असेल, तिचं लग्न झालंय, ती मुलगी नांदायला परराज्यामध्ये गेली आहे, अशा काही मुली आहेत, अशा काही ताई आहेत, अशा ताईंना ह्या पडताळणीमधून त्या ताई ऑटोमॅटिक ह्या बाद होतील, त्यांना बाजूला काढण्यात येईल याच्या माध्यमातून बरं का. पुढलं आहे ते कार आणि सरकारी नोकरी किंवा नोकरी. आता ज्याच्या घरामध्ये कार आहे अशा सुद्धा महिला या ठिकाणी बाद होणार आहेत. त्या संबंधामध्ये बघा, अजित पवारांनी पाठीमागे सांगितले होते की आपण ही अट काढत आहोत, पण ते परत त्यावरती त्यांनी बोर्ड दाखवलंय की ही जी अट आहे चारचाकी गाडीची, ते अट ही कायम आहे आणि याची जे पडताळणी आहे ती RTO अंतर्गत याची पडताळणी होऊन ज्याच्या घरामध्ये एका राशन कार्डावरती जर वडिलाची किंवा बायको भावाची गाडी असेल, ती महिला अविवाहित असेल, अशा महिला किंवा नवऱ्याची गाडी किंवा सासऱ्याची गाडी आणि कुटुंबातील एखादी गाडी असेल तर अशा महिला या ठिकाणी अपात्र असणार आहेत. आणि ज्या मुलीला शासकीय नोकरी आहे त्या मुलीही या ठिकाणी पात्र आहेत, त्या स्त्रियाही या ठिकाणी अपात्र आहेत, दोन्हीही या ठिकाणी पात्र नाहीत. पण जर प्रायव्हेट नोकरी असेल, पगार कमी असेल तर काही प्रॉब्लेम नाहीत, पण जर पगार जास्ती असेल तरी हा प्रॉब्लेम येतो, कारण 2.5 लाखाचं उत्पन्नाची मर्यादा ही त्या ठिकाणी ठेवलेली आहे. त्यासाठी बघा, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आहे, त्यातनं पूर्ण माहिती मिळते, उत्पन्नाची माहिती मिळते, त्याच्या अंतर्गत ज्यांचं उत्पन्न जास्ती आहे त्या महिला इथून ऑटोमॅटिक बाद होतील. आणि पुढलं आहे, काही महिलांनी एकापेक्षा जास्त फॉर्म भरले होते, कुणी ऑफलाईन फॉर्म टाकलाय आणि ऑनलाईन फॉर्म टाकलाय, म्हणजे ऑफलाईनचा फॉर्म आणि ऑनलाईनचा फॉर्म असे दोन दोन फॉर्म होते, त्यामधील त्या महिलांचा एक फॉर्म हा बाद होणार आहे आणि एक फॉर्म त्यांचा राहणार आहे त्यामध्येच, म्हणजे एक फॉर्म तुमचा बाद फक्त जो अनलिगल आहे ते लिगल तुमचा फॉर्म राहणार आहे.
आता पुढे बघा, 2.5 लाखापेक्षा उत्पन्न समजलं असेल, कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या खालती असावं, ठीक आहे. त्याहून तर उत्पन्न जास्ती असेल तर या ठिकाणी महिला त्या पात्र होत नाहीत. हे बेसिक नियम आहेत. जे हे नियम आहेत ना, हे नियम पहिलं तुम्हाला फॉर्म भरताना रुलिंग केले होते, सांगितले होते, पण त्यावेळेस जास्ती पडताळणी झाली नाही आणि कंप्लीट बेस असल्यामुळं ह्या सगळ्या माहिती ही लोकांमधून गेलेल्या आहेत. काही महिलांनी सांगितले की बाबा आमची पगार वाढली आहे, नोकरी आम्हाला गरज नाही, अशा महिलांची खास करून या ठिकाणी पडताळणी होणार आहे. आणि आधारचं नाव आणि बँक अकाउंटचं नाव यामध्ये जर स्पेलिंग मिस्टेक असेल तर तुम्ही दुरुस्त करून घेऊ शकता, पण जर नाव हे पूर्ण वेगळे वेगळे असतील तर अशा वेळेसुद्धा प्रॉब्लेम तुम्हाला फेस करावा लागतो, तुम्हाला हा प्रॉब्लेम जाणून घ्यावा लागतो बरं का. आणि याची जे चौकशी आहे, पडताळणी आहे, जे आपलं UDID आहे, जे गव्हर्नमेंटचं आधार जे वेबसाईट आहे त्यातनं जे होणार आहे. आणि पुढचं आहे, ज्या महिलांना इतर शासकीय योजना आहेत त्या योजनेचा लाभ मिळतोय, ते लाभ हा 1500 पेक्षा जास्त असेल तर अशा महिलांना या ठिकाणी येथून वगळण्यात येणार आहे. म्हणजे ह्या 5 ते 6 जे महत्त्वाचे टॉपिक आहेत यातून स्क्रुटनी होऊन हे कंप्लीट बेस आहे, यातून सगळ्याच महिलांना वगळण्यात येणार नाही, समजून घ्या महत्त्वाचा मुद्दा. यामधून सर्व महिलांना बाद अजिबात करणार नाहीत, फक्त कंप्लेंट बेस ज्याची कंप्लेंट जाईल त्या फक्त महिला यातून बाद होणार आहे. तुम्हाला घाबरायची गरज नाही. तुम्हाला आतापर्यंत 5 हप्ते म्हणा, 6 हप्ते तुमच्या खात्याला पडलेत, कुणाला 4 आहे, कुणाला 5, कुणाला 6, म्हणजे सर्रास 6 हप्त्यापर्यंत महिलांना पैसे आलेत महिलांच्या खात्यावरती. आता बघा, एक काम करा, ज्या महिलांना किती आतापर्यंत हप्ते आलेत तरी खाली कमेंट करून सांगा की आमचा जिल्हा हा आहे आणि आम्हाला 5वा हप्ता असेल, 6वा हप्ता असेल, 4था हप्ता असेल, असे आम्हाला हप्ते मिळालेले आहेत आतापर्यंत. तुम्हाला आतापर्यंत किती अमाऊंट मिळाले तुम्ही नक्कीच खाली कमेंट करून सांगा, कारण तुमच्या कमेंट तुमच्याच बहिणी वाचतात आणि त्यांना कळून चुकतं की बाबा आता मला पण 6वा हप्ता आला नाही आणि त्या ताईला पण 6वा हप्ता आला नाही, पण सर्वांना 6वा हप्ता हा वाटप झाला आहे, म्हणजे कुठेतरी मनाला शांती भेटते. त्यामुळे तुम्ही काम करा, कमेंट करून सांगा खाली तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते भेटलेले आहेत. आणि हे 5 ते 6 नियम होते, हे नियम पूर्वीपासूनच आहेत, फक्त तेवढे स्ट्रिक्ट नव्हते, आता ते स्ट्रिक्ट केलेले आहेत. आणि हे 6 नियमामध्ये तुमचं कुठं तुम्ही बसला असाल तर तुम्ही त्या ठिकाणी अपात्र होऊ शकता. पण ज्या महिला ओरिजिनल आहेत, ज्या महिलांना आतापर्यंत भेटलेलं पैसे आहेत त्या महिलांना इथं काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि ज्या महिलांनी कंप्लेंट केली आहे त्या महिलांचे मात्र यातून आता हप्ते येणं बंद होऊन जाईल. म्हणजे सर्रास 2.5 कोटी महिलांना पैसे हे वाटप झालेत, या 2.5 कोटी महिलांच्या खात्यावरती हे पैसे येत राहणार आहेत, त्यामध्ये काहीही शंका नाही. तुमच्या मनातील हे डाऊट होते ते डाऊट पूर्ण क्लिअर झालेत. परत सांगतो एक वेळेस, ज्या महिला मुळात महाराष्ट्राच्या आहेत, त्यांचं लग्न परराज्यामध्ये झालेलं आहे, तेलंगणाला, कर्नाटकाला, त्या महिलांना या ठिकाणी योजनेचा लाभ मिळणार नाही. कार आणि नोकरी जर असेल त्या महिलांना असेल तर हे भेटणार नाही. दोन अर्ज केले असतील त्यांचा एक अर्ज आपोआप बाद होऊन जाईल आणि 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्नाचं वाढलं असेल ह्या महिलांना सुद्धा लाभ मिळणार नाही. ज्यांचं उत्पन्न हे 2.5 लाखांच्या खाली आहे अशा महिलांना 100% नाही 101% त्यांना हे योजना मिळणार आहे. 2.5 लाख उत्पन्न म्हणजे तुम्हाला नोकरी असेल तर तुमचं उत्पन्न हे वार्षिक 2.5 लाख असेल, तुम्हाला पैसे भेटणार आहेत. ठीक आहे. आणि आधार आणि बँकचं नाव जर मॅच होत नसेल तर तुम्हाला पैसे या ठिकाणी भेटणार नाही. बघा, आधारचं नाव बँकचं नाव मॅचची गोष्ट आहे, त्यानं समजून घ्या. आधार कार्ड आणि बँकचं दोघांचंही जर मॅच होत नसेल तर ते बँक तुमचं आधार ॲक्सेप्ट करत नाही, तर तुमचं शेडिंग नाही होत. त्यामुळे तुमचं आधार, तुमचं बँक अकाउंट पूर्ण ओके असणारच आहे, तुम्हाला काय टेन्शन घ्यायची गरज नाही. एकूणच हे 5 ते 6 मुद्दे होते. हे 6 मुद्दे तुम्हाला 100 पैकी 90% ताईंना हे मुद्दे अजिबात लागू नाहीत. फक्त कंप्लेंट बेसवरती ही पडताळणी आहे. काही महिला त्यामध्ये आढळतील, त्या महिला फक्त इथून अपात्र होतील, बाकी 90% महिलांना याचा काहीही इफेक्ट होणार नाही. आता जो पुढचा हप्ता आहे, कधी आहे, केव्हा, किती आहे, तुम्हाला याविषयी मी सविस्तर उद्या तुम्हाला नक्की सांगणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्याच बहिणीला, ताईंना ही माहिती मिळाली पाहिजे, त्यामुळं करत चला. आणि आपण व्हिडिओ पूर्णपणे ओके आणत असतो, खरे असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद, वंदे.